सुरुवातीला सांगावंसं वाटेल की जी हवेची गुणवत्ता किंवा जो AQIचा इंडेक्स आहे तो 50च्या आसपास पाहिजे, तो आता पिंपरी चिंचवड शहरामध्ये ॲव्हरेजली 300 प्लस. आणि हे एक स्लो पॉयझन ज्याला म्हणतो, एक स्लो विष, हे आपण रोज इनहेल करतो आणि ह्याचे दूरगामी आरोग्यावरती परिणाम आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जो एन्व्हायरमेंट स्टेटस रिपोर्ट आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये त्यांनी जे इक्विपमेंट दाखवले, रोड क्लिनिंग म्हणजे वॉशर्स, रोड वॉशर्स, अजूनपर्यंत मी तरी पिंपरी चिंचवड शहरामध्ये मी रोज फिरतो, मला तरी ते एकदाही दिसले नाही. काही लोकांना एखाद दुसऱ्या वेळेस तरी दिसले असतील, मला तरी ते दिसले. आणि ते कुठे वापरले जातात? ते चांगल्या रस्त्यांवरती वापरायला पाहिजे. आपल्या इकडे चांगल्या रस्त्यांचीच अवस्था बेकार आहे. ते 9 जे मोठे टॉवर्स उभे केले, अजूनपर्यंत तरी ते वर्किंग असलेलं मला तरी ते दिसलेलं नाही. एअर प्युरिफाईंग टॉवर्स म्हणले जातात की आंधळ दळतन कुत्रं पीठ खत असं आहे. ते प्रदूषण कशामुळे होतंय, किती आहे हे म्हणण्यापेक्षा आपल्या गाड्या घ्या, गाड्या फिरवा आणि त्याच्यामुळे प्रदूषण झालं तरी अजून चालू दे. पण लोकांना जे धुळफेक आहे ना, खरंच अगदी मार्मिक शब्द आहे की लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करणारा हा सगळा प्रकार चालू आहे.
धूळफेक धूळफेक.